नमस्कार. मिशन मतदान, मिशन आमदार, मिशन विकास. यावेळेचं मतदान कुठल्या युतीला, कुठल्या आघाडीला, कुठल्या मुख्यमंत्र्यांना, कुठल्या राष्ट्रीय मुद्द्यांवर नाही, तर आपल्या मतदारसंघाच्या एका चांगल्या उच्च शिक्षित आणि कार्यसम्राट आमदारासाठी. मित्रांनो, मागच्या 6 महिने ते 1 वर्षात आपण महाराष्ट्रात खूप माज केला. मराठा ओबीसी वादावर आपण लढलो. तिकडं नितेश राणेंनी कायम हिंदू मुस्लिम वादाचा प्रश्न धरला आणि निवडणुकीत कशा प्रकारे हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर जास्तीत जास्त मतदान महायुतीला मिळेल याचा कायम प्रयत्न केला. ऐन निवडणुकीच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील गावागावात फिरताय आणि मराठ्यांनो, जेव्हा मतदान करायला जाल, बटन दाबायला जाल, तेव्हा आपली जात आठवा अशा प्रकारचा चुकीचा प्रचार सगळ्या महाराष्ट्रात करताय. दुसरीकडे लक्ष्मण हाके ही सभा घेताय आणि लोकांना सांगताय की मतदान करताना ओबीसी उमेदवारालाच मतदान करा आणि महायुतीला मतदान करा. या सर्व जाती धर्माच्या जाळ्यात नेमकं आपल्या महाराष्ट्राचे वास्तविक मुद्दे काय आहे हे महाराष्ट्रातील प्रत्येक माणूस सध्या विसरून गेलाय आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातला तरुण तर 100% विसरून गेलाय. मागच्या काही वर्षांपासून आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांची परिस्थिती काय आहे? जर भारतात 100 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर त्यातले 38 शेतकरी हे आपल्या महाराष्ट्रातले असतात आणि त्यातल्या त्यात विदर्भ आणि मराठवाड्यातले असतात. मागच्या काही वर्षात अनेक उद्योग महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेले. महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण झालं. महाराष्ट्रात कोणतीही राजकीय स्थिरता राहिली नाही आणि त्यामुळेच कदाचित हे उद्योग बाहेर राज्यात गेलेले असावेत. आज तरुणांच्या हाताला काम नाही, तरुण बेरोजगार झालाय. 30-30 35-35 वर्षांचे मुलांचे लग्न होत नाहीयेत. इतकी भयावह परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर कशा प्रकारे आपण लोकसभेची निवडणूक मराठा ओबीसी वादात गमावली आणि आता विधानसभेची निवडणूक आपण त्याच वादात गमवाल अशी सध्याची महाराष्ट्रातली वास्तविक परिस्थिती आहे. आजच्या तरुणांना राज्यकर्ते अत्यंत खुश ठेवतात. प्रत्येक गावातील तरुणांना, तालुक्यातील तरुणांना काहीतरी पद दिलं जातं. कुणाला तालुका अध्यक्ष बनवलं जातं, कुणाला तालुका उपाध्यक्ष बनवलं जातं. ज्याला संध्याकाळी खायला जेवण नाही त्याला ओबीसी सेलचा अध्यक्ष बनवलं जातं. ज्याला खायला जेवण नाही त्याला SC ST सेलचा अध्यक्ष बनवलं जातं. जो आपल्या बायकोला एक सन्मानाचं जीवन देऊ शकत नाही त्याला कुठल्या तरी मराठा सेलचा अध्यक्ष बनवलं जातं. आणि या सगळ्या पदांमध्ये आपला तरुण इतका गाफील झालाय की त्याला वाटतं जाती धर्माच्या आधारावर मतदान करायचं, नेत्यांना जिंकवायचं आणि आपल्याला कुठलं तरी खालच्या पातळीचं पद घ्यायचं, हेच आपलं जीवन आहे. आणि यात तरुण पूर्णपणे गाफील झालाय. आज महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारच्या बेसिक सुविधा नाही. एका माणसानं सन्मानानं जीवन जगावं असं काहीही सध्या महाराष्ट्रात नाही. पश्चिम महाराष्ट्राची परिस्थिती तरी चांगली आहे, पण मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 प्रमुख मुद्दे सांगणार आहे.
ज्याचा अर्थ असा आहे की यावेळेस आपल्याला मतदान करताना कुठलीही जात, कुठलाही धर्म, कुठलाही राष्ट्रीय मुद्दा, कुठलाही मुख्यमंत्री, कुठलीही युती, कुठलीही आघाडी यांचा विचार करायचा नाही, तर आपल्या मतदारसंघाचा विकास कोण करू शकेल. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, मुख्यमंत्री कितीही चांगला असला तरी जोपर्यंत तुमचा आमदार चांगला बनणार नाही तोपर्यंत कुठल्याच जाती धर्माला न्याय भेटू शकत नाही आणि तोपर्यंत तुमच्या मतदारसंघातली बेकारी कधीच कमी होऊ शकत नाही. ही सगळ्यात मोठी वास्तविक परिस्थिती आहे. आज सगळं काही तुमच्या समोर सांगणार आहे. 7 मुद्दे ज्या मुद्द्यांच्या आधारावर तुम्हाला यावेळेस निवडणुकीत मतदान करायचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल न आवडेल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नाही तरी चालेल, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण निवडणुकीला फक्त 2 दिवस बाकी आहेत आणि आपल्याला लोकांमध्ये एक जागृती निर्माण करायची, जेणेकरून लोकांनी एका चांगल्या माणसाला मतदान केलं पाहिजे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघाला एक चांगला आमदार मिळाला पाहिजे. त्यामुळं पुढचे काही मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जर पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. मित्रांनो, महाराष्ट्रातील युती असेल, आघाडी असेल, यांनी आपले जाहीरनामे जाहीर केले आणि प्रत्येकानं आपल्या जाहीरनाम्यात लोकांना पैसे कसे देता येईल याचाच विचार केला. तिकडं काँग्रेसनं महिलांना 3000 रुपये देऊ असं सांगितलं, तिकडं महायुतीनंही आपण 1500च्या जागी 2100 रुपये देणार, तिकडं काँग्रेसनं आपण युवकांना 4000 रुपये देणार, इकडं बीजेपीनंही तसंच सांगितलं. अशा प्रकारचं पैसा फेको आणि मतदान लेलो अशा प्रकारचा एक फेक नरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये चालवला जातोय. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, ऐन निवडणुकीच्या तोंडावर असे नवनवीन वाक्य सोशल मीडियावर टाकून सर्वसामान्य माणसाच्या डोक्यात फक्त जात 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 फेरण्याचं काम महाराष्ट्रात केलं जातंय. जे काही महायुती आणि महाविकास आघाडीचे जाहीरनामे ते इतके दुर्दैवी आहेत की त्यात फक्त आणि फक्त गोरगरिबांना पैसा द्या आणि गरिबीसोबत लढण्यासाठी त्यांना इतके पैसे द्या की 2 वेळचं त्यांनी जेवण केलं पाहिजे, बाकी त्यांच्या आयुष्यात कुठलाही प्रकाश गेला नाही पाहिजे, अशीच वास्तविक परिस्थिती आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर तुम्हाला गरिबीतून श्रीमंतीकडे जायचं असेल तर गरीब माणसासाठी शिक्षण हा एकमेव पर्याय आहे आणि ती शिक्षण व्यवस्था आपल्याकडे नाही. पहिला मुद्दा म्हणजे आपली शिक्षण व्यवस्था अत्यंत खालच्या पातळीची शिक्षण व्यवस्था आपली आहे. कोणत्याही गावात चांगली शाळा नाही, चांगली शाळा असेल तर त्यात मुलं नाही, कारण शिकण्यासारखं तिथं काहीच नाही. एक एक शिक्षक एका एका गावातल्या शाळेवर आहे, 4-4 5-5 मुलं तिथं विद्यार्थी आहेत. शिक्षकांना वेळेवर पगार होत नाही, शिक्षकांना सन्मानाचं जीवन दिलं जात नाही. 15-15 हजारावर शिक्षण सेवक म्हणून असे एक पद महाराष्ट्रात आहे आणि 15 हजारावर हे शिक्षक काम करतात. जो शिक्षक 15 हजारावर काम करतो तो मुलांना काय शिक्षण देईल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आपण आपल्या पहिलीतल्या दुसरीतल्या मुलांना 50-50 हजार रुपये खर्च करून प्रायव्हेट शाळांमध्ये टाकतो, मग तुमच्या लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयाचं काय करायचं? जर याच सरकारनं चांगल्या शाळा बनवल्या तर तुमच्या मुलाच्या शिक्षणाचे पहिली दुसरीतल्या मुलाच्या शिक्षणाचेही जवळजवळ वर्षाला 50-50 हजार रुपये वाचतील. त्यामुळं आज महाराष्ट्रात फुकट पैसे वाटण्याची गरज नाही, तर महाराष्ट्रात सुविधा देण्याची गरज आहे. दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालही पैसे देतात, पण त्या अगोदर त्यांनी तिथली शाळा, तिथली आरोग्य व्यवस्था चांगली केली आणि त्यानंतर ते बाकी सगळं काही करतायत. आपल्या इथे मेन मुद्देच अजून खूप खालच्या पातळीवर आहेत, राज्य खूप कर्जात आहे आणि अशा परिस्थितीत अशा प्रकारे पैसे वाटून लोक मतदान करतील अशी अपेक्षा घेऊन आपले राज्यकर्ते बसलेले आहेत. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातली आरोग्यसेवा. आज महाराष्ट्रात कुठल्याही शासकीय रुग्णालयात जावं अशी परिस्थिती नाही. जर एक मिडल क्लासमधला माणूस एका सरकारी दवाखान्यात गेला आणि कदाचित दुर्दैवानं त्याच्या परिवारातल्या कुणाचं निधन झालं तर त्याला असं म्हटलं जातं की प्रायव्हेटमध्ये का गेला नाही. म्हणजे सरकारी दवाखान्यांवर सर्वसामान्य माणसाला विश्वास नाही, कारण चांगल्या सुविधा तिथे नाहीत. दवाखाना चांगला असला तर तिथं प्रत्येक प्रकारच्या टेस्ट होत नाही, सुविधा होत नाही आणि त्यामुळं परिस्थिती अत्यंत वाईट आहे आपल्या महाराष्ट्राची. पुढची गोष्ट तुम्हाला सांगतो, महिला सुरक्षा. आज आपल्या घरातल्या प्रत्येक महिलाचा विचार करा, रात्री 12 वाजता तुमच्या घरातली महिला बाहेर जाऊन काही आणू शकते का? ग्रामीण भागात तर आजही थोड्याफार प्रमाणात ही गोष्ट शक्य आहे, पण शहरी भागात कुठलीही महिला रात्री 12 वाजता घराच्या बाहेर निघू शकत नाही. ही सगळ्यात मोठी वास्तविक परिस्थिती आहे. खरं तर सरकारनं प्रत्येक जागेवर CCTV लावायला पाहिजे, पण आपल्या सरकारमध्ये जाती धर्म याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि आपल्या लोकांमध्येही त्याच गोष्टी महत्त्वाच्या असल्यामुळं कुणाला काम करण्याशी काहीच घेणं देणं नाही. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका रिपोर्टनुसार महाराष्ट्रामध्ये मागच्या 2 वर्षात जवळजवळ 67,000 महिलांवर वेगवेगळे आरोप झाल्याच्या केसेस महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दर्ज केलेल्या आहेत. आता नेमकं त्यावर किती केसेसचा निकाल लागला, किती महिला बेपत्ता झाला याचा काहीही आपल्याकडे पत्ता नाही किंवा आकडा नाही. इतकी दुर्दैवी परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. शाळांमध्ये मुलांवर अत्याचार होतात. मध्ये झालेला बदलापूरची घटना तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळं अशा उमेदवाराला आपण निवडणुकीत मतदान करावं जो महिलांना सुरक्षा देऊ शकेल, जो आपल्या शाळांना सुधरवू शकेल, जो आपल्या दवाखान्यांना एक वेगळा चित्र देऊ शकेल. पुढची गोष्ट म्हणजे आपला शेतकरी. महाराष्ट्रात शेतकऱ्याचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण मराठवाडा आणि विदर्भातला शेतकरी आयुष्यात फक्त जगण्यासाठीच लढतोय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी सुरुवातीलाच सांगितलं, सध्या देशभरात जेवढे शेतकरी आत्महत्या करतात त्यातले 38% शेतकरी हे फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्राचे आहेत आणि त्यातल्या त्यातही विदर्भ आणि मराठवाड्यातले आहेत. हे दुर्दैव आहे. मी सांगितलं तुम्हाला 2014 साली सोयाबीन कापसाला 4-4 हजाराचे भाव होते, आज 10 वर्षांनी भाव तेच आहेत. त्यामुळं नेमकं अडलंय कुठं हेच कळत नाही. शेतकऱ्यांना वर्षाला 15,000 रुपये देऊ असं महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यात सांगितले, पण शेतकऱ्याला 15,000 रुपये म्हणजे महिन्याला 1250 रुपये या पैशांची गरज नाही, तर शेतकऱ्याच्या पिकाला चांगला भाव दिला, शेतकऱ्यांचं पीक किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न आम्ही 10-10 लाख करू अशा प्रकारचा जाहीरनामा जाहीर करायच्या ऐवजी आमचे नेते त्यांना पैसे देऊ अशा प्रकारचा चुकीचा जाहीरनामा जाहीर करतात. शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू पण शेतकऱ्यांना कर्ज घ्यायची वेळच येणार नाही अशा प्रकारची काहीतरी व्यवस्था आम्ही निर्माण करू, अशा प्रकारचे ॲग्रिकल्चरचे कॉलेज आम्ही निर्माण करू, त्यात त्या प्रकारचं शिक्षण देऊ, त्या मुलांना रोजगार देऊ, अशा प्रकारचा कुठलाही प्लॅन आपल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकीय पार्टीकडे नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. खरं तर कधी कधी चांगलं वाटतं की राज ठाकरे आणि त्यांच्या मनसेनं जो काही जाहीरनामा जाहीर केला त्या जाहीरनाम्यात खरोखर महाराष्ट्राचे वास्तविक मुद्दे आणि त्यावर काय पर्याय आहेत याबद्दल विचार केला. कदाचित एक तरी पक्ष महाराष्ट्रात असा आहे की ज्यांना पैसे लेलो आणि मतदान करो असं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं नाही. पुढचा मुद्दा म्हणजे बेरोजगारीचा मुद्दा. महाविकास आघाडीनं तरुणांना 4000 रुपये देणार असं आश्वासन दिलंय. खरं तर तरुणांच्या हाताला काम देण्याची गरज आहे, पण आजही त्या तरुणांना पैसे देऊन कशा प्रकारे गाफील केलं जातंय हे तुम्ही वारंवार लक्षात घेतलं पाहिजे आणि याचा विचार करूनच योग्य त्या उमेदवाराला निवडणुकीत मतदान केलं पाहिजे. युती आघाडी याच्या पलीकडे जाऊन काहीतरी तिसरा पर्याय आपल्याकडे आहे का, कुठला अपक्ष माणूस जो चांगला आहे का, या गोष्टींचा विचार करून निवडणुकीत मतदान करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपण जास्तीत जास्त जागृती निर्माण करू शकलो पाहिजे. पुढची गोष्ट म्हणजे असमानता. आज महाराष्ट्रामध्ये इतकी जास्त असमानता आहे की पश्चिम महाराष्ट्राचा विकास अत्यंत चांगल्या प्रकारचा आहे, मराठवाडा आणि विदर्भाचा विकास आजही खूप रखडलेला आहे. महाराष्ट्रातले जे सर्वात श्रीमंत जिल्हे आहेत, 7 जिल्हे, ते सगळेच्या सगळे जिल्हे पश्चिम महाराष्ट्रात आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यात फक्त एक नागपूर असा जिल्हा आहे ज्याचा विकास आहे आणि एक श्रीमंत जिल्हा म्हणून तो विदर्भ आणि मराठवाड्यात आहे, बाकी सगळे जिल्हे पश्चिम महाराष्ट्रात आहे. मग नेमकं पश्चिम महाराष्ट्रातले नेते विकास करतायत तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या नेत्यांना काय झालं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याही प्रश्नाचा विचार तुम्ही मतदान करताना नक्कीच कराल एवढी मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा म्हणजे उद्योगांना समतोल असं वातावरण आपल्या महाराष्ट्रात नाही, कुठल्याही राज्यात किंवा राष्ट्रात उद्योग तेव्हाच येतात जेव्हा तिथली राजकीय परिस्थिती अत्यंत स्थिर असते. आपल्या महाराष्ट्रात इतक्या खालच्या पातळीचं राजकारण आपल्या राज्यकर्त्यांनी केलं की आज कुणाचं सरकार आहे आणि उद्या कोण मुख्यमंत्री बनेल याची काहीही शाश्वती कोणालाही नाही. त्यामुळं निवडणुकीत मतदान करताना हा मुद्दाही तुमच्या लक्षात ठेवा की आपण ज्या माणसाला मतदान करतोय तो माणूस किती इमानदार आहे आणि समोर जाऊन तो आपल्या विचारांशी किंवा त्याच्या स्वतःच्या विचारांशी किती प्रामाणिक राहील. तर हे होते काही महत्त्वाचे मुद्दे ज्या मुद्द्यांवर तुम्हाला मतदान करायचं आहे. या सगळ्या मुद्द्यांना लक्षात घ्या. जात, धर्म या गोष्टी जर चांगले आमदार पुढं विधानसभेत बसले तर नक्कीच प्रत्येक समाजाला न्याय मिळेल, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. आज सर्व मायबाप जनतेला हात जोडून विनंती आहे की 20 तारखेला मतदान नक्की करा, योग्य त्या माणसाला मतदान करा, पैशांच्या आधारावर नाही, जाती धर्माच्या आधारावर नाही, तर फक्त आणि फक्त महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मतदान करा. एवढंच बोलतो आणि आज थांबतो. परत भेटूयात एक अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.